नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 10 जानेवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चाळोबासह अन्य जंगल देवता यात्रांना आता झालाय प्रतिबंध. वाघ, बिबट्या, रानडुकरे, गव्यांच्या वावराने वनविभागाने घेतलाय नो एंट्री इन जंगलचा निर्णय. वनविभागाचा हेतू चांगला, पण भक्तांची झाली आता कुचंबणा. सीमा भागातील भगवा ध्वज प्रकरणी शिवसेना नेत्यांवर गुन्हा दाखल. बेळगाव न्यायालयात हजर. पुढील सुनावणी 19 फेब्रुवारी रोजी. मराठी जनतेचा ठाम पवित्रा, नेत्यांना पाठिंबा. विशाळगडावर पर्यटकांच्या नोंदी आणि सुरक्षा व्यवस्था कडक करण्याचं आवाहन. अतिक्रमण विरोधी कृती समितीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. CCTV बसवण्याची आमदार राजेश क्षीरसागर यांची सूचना. विद्यार्थ्यांवर श्रम आणि संस्काराची रुजवण महत्त्वाची. तहसीलदार ऋषिकेश शेळके. शेंद्री इथं संभाजीराव माने ज्युनियर महाविद्यालयाच्या NSS शिबिरास प्रारंभ. श्रमसंस्कार शिबिरातून विद्यार्थ्यांना शिस्त आणि जीवनसंस्कार मिळण्याचं आवाहन. हत्तरगी इथं श्री हरिकाका गोसावी भागवत मठात भक्तिगीत गायन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. शालेय गट, उच्च माध्यमिक गट आणि खुल्या गटातील स्पर्धकांचा सहभाग. पीठाधीश डॉक्टर आनंद गोसावी यांच्या हस्ते बक्षीस वितरण. कवी डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांची अखिल भारतीय साहित्य संमेलनात निमंत्रित कवी म्हणून निवड. सीमा भागातील मराठी भाषेच्या चळवळीतील योगदानाची दखल. साहित्य संमेलनात सहभागासाठी कवी पोतदार यांचे सर्वत्र कौतुक.